या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
शहर परिसरात शनिवारी दुपारच्या सुमारास लष्कर मुर्गीनाला परिसरात राहणाऱ्या आयुब सय्यद वय वर्ष पन्नास या तृतीयपंथीयाचा मृतदेह घरात आढळून आला. घटनेची माहिती पोलिसांना मिळाली असता घटनास्थळी सदर बाजार पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक पथकासह दाखल झाले. मध्यरात्री सोलापुरातील लष्कर भागातील मुर्गी नाला परिसरात गंभीर घटनेची नोंद झाली. एमआयएम पक्षातील प्रभाग क्रमांक सोळाचा इच्छुक नगरसेवक उमेदवार आयुब सय्यद यांचा अज्ञातांनी खून केला. ही घटना मस्जिद जवळ घडल्याचं सांगितलं गेलं. एका पक्षाकडून उमेदवारीसाठी तयारी चालू होती. त्यांचे बॅनर प्रभागात लावले जात होते. मात्र अचानक झालेल्या खुनामुळे परिसरात भय आणि चिंता पसरली. तृतीयपंथी आयुबच्या घराचे दार उघडले असता पोलिसांना आयुब हा बेडवर निश्चित झोपल्याचं दिसून आलं. आयुब यांच्याकडे किलोभर सोनं होतं, पैसे होते. त्या हव्यासापोटी आयुब यांचा खून झाल्याची कुजबूज नागरिकांमध्ये होती. दरम्यान नेमका खून कोणी केला याचा सदर बाजार पोलीस ठाण्याचे अधिकारी तपास करत आहेत. सोलापूरच्या होम मैदानावर श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाची धूम. पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पाच दिवसीय महोत्सव. तीनशेहून अधिक स्टॉल्स, कृषी नवकृती, यंत्रे, पशुपालन, स्टार्टअप्स, सब कुछ. प्रमुख आकर्षण दुर्मिळ देशी बी बियाणे, पाचशेहून अधिक प्रकार, पशु प्रदर्शन आणि स्पर्धा सव्वीस डिसेंबर, डॉग शो सत्तावीस डिसेंबर, पुष्परचना आणि गुलाब प्रदर्शन, पाळीव मांजर प्रदर्शन अठ्ठावीस डिसेंबर. तर मग भेट द्या श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाला. सोलापूर होम मैदान, पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस.